वजन कमी करण्याचा एक अतिशय सोपा 3 का फंडा, 3ची जादू तुम्हाला माहिती आहे का? नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. आधी पटकन डॉक्टर प्रिया Sneh Clinic या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे हा बरं 3चा फंडा, जो फार त्रासदायक नाही, खूप इझिली तुम्ही हा 3चा फंडा पाळू शकाल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोज 3 वेळा तरी फूड इंटेक केला पाहिजे, ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर. आणि यामध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅट या 3 गोष्टीचा बॅलन्स असला पाहिजे. यानंतर झोपायच्या आधी 3 तास तुमचं डिनर झालं असलं पाहिजे, म्हणजे 10:30 ते 11 हीच आदर्श वेळ झोपायची ठरली तर 8, 8:30, 7:30 पर्यंत तुमचं जेवण झालेलं असलं पाहिजे. रोज 3 तरी फळं खायची आहेत आणि ही 3 फळं मिड मॉर्निंगला खाऊ शकता, एक ब्रेकफास्टला खाऊ शकता, एक संध्याकाळच्या स्नॅक्सला खाऊ शकतात, केव्हाही खाऊ शकतात. आठवड्यातून 3 वेळा पालेभाज्या खाल्ल्या पाहिजेत. 3 तरी पालेभाज्या एवढ्या एवढ्या मोठ्या बाउल भरून घेतल्या पाहिजेत. दिवसभरात 3 लिटर पाणी प्या आणि आठवड्यामध्ये 3 तास व्यायाम करा. मग एक दिवस 1 तास करा आणि उरलेले दिवस थोडे थोडे करा, कसंही करा, पण आठवड्याला 3 तासाचा कोटा आपला पूर्ण झाला पाहिजे. 3 तास मेडिटेशन करा. आठवड्यातले कुठलेही 3 तास मेडिटेशन करा. रोज 10-15 मिनिटं कुठल्याही वेळी मेडिटेशन केलं तरी चालेल. यामुळे तुमचा स्ट्रेस कमी होईल आणि तुमचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोज 3 वेळा मनापासून हसा. तुमचं वजन लवकर कमी होईल आणि केवळ वजन असं नाही तर तुमचं कोलेस्ट्रॉल, शुगर, रक्तदाब हे सगळं कंट्रोल व्हायला या 3च्या फंड्याने मदत होईल. या आणि अशाच टिप्ससाठी मला फॉलो करत राहा. धन्यवाद.